आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
याच महाराष्ट्राच्या मातीवर अनेक आघात झाले. हरे झेंडे का सहारा लिया, आया था अब्दाली समाधि में, छत्रपति ने घुसा दिया था भगवान के छाती में. अफजल कोसळला आणि मग मात्र दिल्लीपती शहारला आणि आले औरंगजेब आपल्या सिंहासनावर रूढ असताना त्यानं पाहता पाहता हेरा मार्फत खलिता धाडला. सिद्धी जोहर मिर्झा जयसिंग बोलावणं धाडण्यात आलं आणि त्याच वेळी पाहता पाहता मिर्झाला औरंगजेब उत्तरला, मिर्झा सिद्धी मुझे वो दक्खन का चूहा चाहिए, आए तो जिंदा नहीं तो मुर्दा. आणि पाहता पाहता सिद्धी उतरला, हुजूर याद रखिएगा आपकी दूसरी नमाज पूरी होने तक वो शिवा आपके कदमों में होगा. आणि औरंगजेबाने सांगितलं, ठीक आहे, आम्ही तेवढी फौज घेऊन जा. आणि साठ हजाराची फौज सिद्धीने आपल्या सोबतीला घेतली. सोबत वाढू बसदियत अभो. आणि सिद्धी मात्र निघाला. सिद्धी सोबत होता मिर्झा. आणि सिद्धीने बातमी काढली, हे बातमी आली, राजे राजे इकडे पन्हाळ्यावर. राजांनी हा डाव होता, तर राजांना माहित होतं आणि पावसाळ्याचे दिवस आहे, पाहता पाहता मिर्झानं चाल केली, सिद्धीनं चाल केली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये हिरवं शेत नांगरलं जाईल. म्हणून राजे शेतीपासून दूर, मुलखापासून दूर पन्हाळ्यावर स्थायिक झाले. सिद्धीला बातमी कळाली, रात्रीची वेळ होती, बारा साडेबाराचा सुमार होता आणि साठ हजाराची फौज पाहता पाहता पन्हाळ्याच्या जवळ आली. आणि विषारी अजगरानं खऱ्या अर्थानं वेढा टाकावा असं सिद्धीच्या फौजेनं वेढा टाकला. आणि या वेढ्यामध्ये पाहता पाहता राजे बंद झाले. आणि राजे मनोमन विचार करू लागले, सिद्धी सिद्धी आणि मिर्झा सोबतीला, पण काहीच हरकत नाही. आजपर्यंत सिद्धीनं हा सह्याद्री आजपर्यंत अनुभवलाच नाही. अरे पावसाळ्याच्या दिवस आहे, सिद्धीतून येणारं वादळ, सिद्धीचा येणारा खऱ्या अर्थानं या सह्याद्रीतून येणारं वादळ, या सह्याद्रीतून येणारा पाऊस सिद्धी त्याची धग सहन करू शकत नाही. पण सिद्धी सोपा नव्हता, चिवट असताना पाऊस येत होता, वादळ येत होती, गारपीट होत होती, पण सिद्धी तलवार हलायला तयार नव्हता. शेवटी दोन महिन्याचा काळ निघून गेला. मासाहेब जिजाऊंना बातमी कळाली आणि मासाहेब उतरले. अरे जर खऱ्या अर्थानं मर्दानी मनगटानं माझा शिवबा बाहेर पडणार नसेल तर आता बांगड्या भरलेल्या या हाताला मनगटी रूप घ्यावं लागेल. आणि मासाहेबांनी मेहनत तलवार काढली, पण त्याच नेताजी मात्र गडावर येते करते झाले. मासाहेबांच्या हातातली तलवार पाहिले, हा नेताजीच्या डोळ्यातून खळखळा. मासाहेब, मासाहेब, तुमच्या हातामध्ये तलवार. मासाहेब, आजपर्यंत इतिहासाची पानं लिहिली मासाहेब, स्वराज्याचा इतिहास पाहिला, पण तुमच्या हातात तलवार कधी नाही पाहिली. बघा आज तुमच्या हातामध्ये तलवार. कसा क्रोधानं मासाहेब उतरल्या नेताजी. स्वराज्यासाठी मनगट कामी येत असतील तर खऱ्या अर्थानं बांगडी असणार हे मर्दानी मनगट आता उभं राहिलंच पाहिजे. नाही नाही मासाहेब, मासाब, हा नेताजी हाय ना तुमच्या लेकरासारखा आहे मासाब. मासाब असा जातो, राजांना घेऊनच येतो. आणि सिद्धी हिला सिद्धी वाहवाला सोबत घेतलं आणि भर पावसामध्ये नेताजी निघाला. घोड्यांच्या टापांचा आवाज आता सह्याद्रीला भेटला. नेताजी पाहता पाहता पन्हाळ्याच्या पायथ्याला आला, पण सिद्धीला बातमी कळाली, नेताजी आला, नेताजी, अरे नेताजी येतोय, हरकत नाही, आपली फौज भारत तयार ठेवा. आणि तोपसिंग खडा केला. तोपसिंगचा पहिला मारा झाला. नेताजी सोबत अवघा सात हजार मावळं आणि तिकडे पन्हाळ्यावर सिद्धीचं साठ हजार मावळं बारूद भजली आता फार. आणि सिद्धीच्या यवनांपुढं आणि तोफान पुढं नेताजीला तग धरता आला नाही. सिद्धी हिलाल आणि सिद्धी बाबा पाहता पाहता नेताजी पुढे सरकत होते, पण तो गोळ्यांचा गोळा पुढून येत होता. हिलाल पडला आणि नेताजीने माघारी परत त्याचा निर्णय घेतला. नेताजी माघारी आला आणि राजांना बातमी कळाली आणि राजे उतरले. प्रत्येक वेळेस प्रत्येक लढाई फक्त शक्तीच्या बळावर नाही, फक्त बळाच्या बळावर नाही, कधी कधी युक्तीचाही वापर करावा लागेल. जो खऱ्या अर्थानं भगवान श्रीकृष्णांनी केलाय, जो प्रभू रामचंद्रांनी केलाय, आता मला तीच युक्ती आखावी लागेल. आणि राजांनी बाजीकडे पाहिलं आणि उतरले, बाजी परिस्थिती पाहताय ना, या परिस्थितीमध्ये काय तुमचा निर्णय? आणि बाजी उतरला, राज राज आता गनिमी डाव टाकूची. आणि राजे उतरले म्हणजे बाजी, राज आपल्याकडे shiva आहे ना, तुम्ही पाहिला नसेल त्याला. नाही मी ऐकून आहे, आठ महिन्यापूर्वी तर आला ना आपल्या नेतापूरचा ना shiva. हो राज, राज तो shiva हुबेहूब तुमच्यासारखा दिसतो या. काय बोलता बाजी? राज त्याला जर shivaji म्हणून पुढे पाठवला तर आणि आपण मागून निघालो तर? आणि राजांनी खऱ्या अर्थानं बाजीच्या पाठीवर हात ठेवला. बाजी अहो माझ्या मावळ्यांना पुढे करून माग राजे पण मिरवाय राजे नाही झालो मी नाही. अहो लढू बी संगतीनं आणि मरू बी संगतीनं. तसा बाजी उतरला, नाही राज, नाही राज, अहो माझ्यासारखा बाजी आणि माझा shiva गेला ना तर खऱ्या अर्थानं हजार जन्माला येते, पण तुमच्यासारखा shiva गेला तर पुन्हा या महाराष्ट्राच्या मातीतली हिरवी शाल माघारी फिरणार नाही राज, नाही राज. आणि पाहता पाहता बाजीनं शिवाला निरोप धाडला. shiva येता करता झाला, राजांच्या समोर आला. राजांनी पाहिलं, अरे हुबेहूब आपल्यासारखा दिसतोय. आणि राजे उतरले, shiva shiva तू हुबेहूब आमच्यासारखा दिसतो असं आम्ही आजपर्यंत खूप वेळा ऐकलंय shiva, आज पाहण्याची इच्छा आहे. राजा राजा नशीब पालटलं जी माझं. असा जातो आणि रुबाब करूनच येतो की. आणि पाहता पाहता shiva आतमध्ये गेला, राजांची वस्त्र परिधान केली आणि मिशीला पीळ देत बाहेर आला. राजा वळखा नव, वळखा नव, दिसतो की नाही उभे तुमच्यासारखा. आणि राजांच्या डोळ्यातून खळदिशी अश्रू उघडला. राजांनी आपल्या डोईवरचा जिरेटोप काढला, शिवाच्या डोईवर ठेवला आणि पाहत राहिले राजा. अरे shiva हुबेहूब आमच्यासारखा दिसतो रे, आमच्यासारखा. अरे म्या बी तुला पहिल्यांदा ओळखलं नाही. तसा shiva जाग्यावर उडी मारीत म्हणाला, म्हणजे राजा राजा तुम्ही मानता मी ओळखलं नाही म्हणजे तो सिद्धी बी मला ओळखायचा नाही ना व.
आणि एवढे शब्द राजांनी ऐकले आणि राजांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू. राजांनी शिवाचा हातात हात घेतला. शिवा, ए शिवा, कसं कळलं रे तुला? जाणीव झाली कशी? मी तुला सिद्धीच्या भेटीला पाठवतोय ते. आणि तसा शिवा उतरला. राज, एवढ्या दिवस तुमच्या संगती हाय नव, तुमच्या काळजाचा ठोका बी जाणतो हा शिवा. राजा, राजा जातो की भेटतो की द्या की. आणि राजे उतरले, पण शिवा समोर तर मृत्यू दिसतोय. आणि तसा शिवा उतरला. राजा, मृत्यू म्हणजे माझं भाग्य आहे ना व राजा, त्या कीड. आणि राजाने घट्ट मिठी शिवाला मारली आणि राजांच्या डोळ्यातून खळखळ उघडणारे अश्रू आता शिवाच्या पाठीवर पडले. त्या अश्रूंनी शिवा शहारला, कारण शिवाला माहित होतं या उपर भेट नाही आणि राजांनाही माहित होतं शिवाची यानंतर भेट होणार नाही. पाहता पाहता भेट ठरला आणि शिवाजी राजांनी खाली खलिता धाडला. सिद्धीला बातमी कळाली, शिवा आपल्या भेटीला येत आहे, शिवाजी राजा शरण येत आहे. आणि सिद्धी आनंदला. आ ही गया दक्कन का चूहा सिकंदर में, अल्लाह ताला की मेहरबानी हो गई, अब दिखाएंगे उसे. आणि पाहता पाहता सिद्धीनं आपल्या सगळ्या यवनांना बातमी पोहोचवली. सगळे यवन आनंदून गेले. सलग सहा महिन्यापासून वेढा पडला होता, थोडाही ढिला नव्हता. आता मात्र जाणीव झाली आणि पाहता पाहता आनंद जास्त वाढलं. आनंदाला उधाण आलं की मोडायला वेळ लागत नाही, हे सूत्र राजांना माहित होतं. सिद्धी आनंदून गेला आणि आता शिवा म्हणजे प्रति शिवाजी आमचा शिवा काशीद आता पालखीत बसायला तयार झाला. राजांनी आपल्या निवडक मावळे सोबतीला घेतले, सोबत बाजी आहे. आणि राजांनी बेत ठरला, या पन्हाळ्यावरून मागच्या माचीवरून म्हणजे जवळपास तीनशे साठ फूट खाली यायचं आणि तिथून विशालगड काबीज करायचा. विचार करा, पावसाळ्याचे दिवस आहे, मागची एकमेव वाट तीही निसरती. अरे पाऊल चुकलं तर मृत्यूला मगर मिठी. पण राजांनी त्या ठिकाणी बाजी आणि मावळ्यांना सोबत घेतलं. राजे मागून निघणार, पण तोपर्यंत भुई दाखल झाले. भुईंनी पालखी खांद्यावर घेतली आणि प्रति शिवाजी असताना शिवा आता सिद्धीच्या भेटीला निघाला. खाली आला, पडदा सरकला आणि तसा शिवा उतरला, ते रूप पाहिलं आणि सिद्धी उतरला. आइए राजे, आइए, बहुत देर कर दिया आने में आपने, आइए राजे अंदर चलिए. आणि त्याच वेळी प्रति शिवाजी असणारे शिवा पाहता पाहता पालखीतून बाहेर आले. एक एक पाऊल शामियानात पडू लागलं, पण त्याच वेळी उजव्या बाजूला उभे असणारे दोन यवनी डोळे मात्र आता शिवाकडे रोखून पाहू लागले. शिवाकडे नजर भिडली, राग रोखून पाहत होते. ये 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 मुझे लगता है शिवाजी नहीं हो सकते, ये शिवाजी नहीं है. आणि पाहता पाहता ते विचार मात्र त्याच्या अंतकरणात होते. आणि प्रति शिवाजी असणारे शिवांचं एक एक पाऊल आता शामियान्याच्या आत पडत होतं. पण शेवटी न राहून ते पुटपुटणारे पाहता पाहता विचार करणारे डोळे पुटपुटले, हुजूर मुझे लगता है ये शिवाजी नहीं हो सकते. आणि सिद्धीच्या तळपायाच्या मस्तकाला गेले, मेळातली तलवार निघाले, पहिला बाण आणि रक्तात चिळकांडी यंत्राचा हौदोस पेटला. पाहता पाहता उजव्या दंडावर झालेल्या शिवाच्या वारानं शिवा लालबुंद होऊ लागला आणि संतापलेला सिद्धी उतरला. सच सच बता, तू ही है shivaji. आणि शिवा उतरला. अरे व्हय, ओळखलं नाही व्हय, नीट डोळ्यानं बघ रे, म्याच आहे shivaji. आणि सिद्धी पुन्हा उतरला. सच बता, सच बता, पुढचा वार झाला, रक्तात चिळकांडी यंत्रांचा हौदोस पेटला. पुन्हा सिद्धी उतरला. सच बता, सच बता, तू ही है shivaji. आणि शिवा उतरला. अरे व्हय र, किती वेळा सांगू, अरे म्याच आहे तो shivaji. आणि तसा सिद्धीची नजर फिरली. फाजल, फाजल, कोण फाजल? हा तोच फाजल जो अफजल खानाचा मुलगा. आणि फाजल पाहत उतरला सिद्धी. फाजल, कैसे कह सकते हो, कैसे कह सकते हो shivaji राजा नहीं हो सकते. आणि तसा फाजल उतरला. हुजूर, मैंने देखा है, मैंने देखा है shivaji राजे को. अरे माझ्या वडिलांच्या वधाच्या वेळी मी पाहिलं आहे, मी पाहिलं आहे. जर हे खरे shivaji असतील तर यांच्या डोईवरती आता ती वाराची खूण हवी. आणि सिद्धीची तलवार जुडली, पुढच्या टोक्याने जरा बाजूला झाला आणि डोकून पाहिलं, वाराची खूण नव्हती. शिवा सापडला, पुढचा वार झाला, रक्तात चिळकांडे हातांचा हौदोस पेटला. जणू काही खालची पडलेली काळी माती शिवाच्या रक्ताने लालबुंद झाली आणि शिवावर वार होत राहिले. सिद्धी विचारत राहिला, तू ही है shivaji. आणि शिवा सांगत राहिला, अरे वय, म्याच आहे तो shivaji. शेवटी गर्दन पाहता तलवार आली आणि सिद्धी उतरला. सच बता, सच बता, आखिरी बार मरने से पहले पूछता हूं, तू ही है shivaji. आणि शिवा उतरला. अरे भाई, म्याच आहे तो shivaji. फक्त जन्माला शिवा राजा म्हणून जन्माला आलो नाही, पण माझ्या राजानं मला ते भाग्य दिलं र. आज मरताना तरी मी shivaji राजा म्हणून मरतो. अरे या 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 शिवाची छाती, अरे तुझ्यासारख्याला फोडता नाही आली, माझ्या राजाची काय पाठ धरशील, सोडून दे खो. आणि सिद्धीचा शेवटचे वार होत राहिले आणि शिवा कोसळत राहिला. शेवटी शेवटचा वार झाला आणि जगदंब हर हर महादेवचा गजर करत माझा शिवा खाली कोसळून पडला. पण जातानाही शिवा मात्र सांगत राहिला, अरे माझ्या राजांना सांगा बरं, शिवा गेला बरोबर, शिवा गेला, पण राज तुम्ही लई मोठा उपकार केलं जी राज मावो, मा जन्माला मी खऱ्या अर्थानं शिवा काशीद म्हणून आलतो, पण तुम्ही माझ्या उपकार केलं, मरताना मला shivaji राजा केलं. यापेक्षा निष्ठेचं उदाहरण काय मोठं असावं. माझ्या राजांनी अशी एक एक निष्ठावंत मावळ्यांची फौज तयार केली आणि त्या निष्ठेमधूनच खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याचा, स्वराज्याचा अग्निकुंड उभा राहिला. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं विठ्ठल.